आजकालच्या धकाधकीच्या जीवनात हेल्दी आणि फिट राहणं जवळजवळ कठीणच झालं आहे. खरं तर चुकीच्या जीवनशैलीमुळं आजारपण आणि आरोग्य समस्या आपला पाठलाग करू लागतात. आजकालच्या फास्ट जगात पुरेशी झोप आणि संतुलित आहार तर कुणीही घेताना दिसत नाही. प्रत्येकाला पुढे जाण्याची एवढी घाई असते की वर्तमान क्षण जगायचा राहूनच जातो, ज्यातून पुढे आरोग्य समस्या निर्माण होऊ लागतात. प्रत्येकाला निरोगी आणि उदंड आयुष्य हवं असतं, पण निरोगी आयुष्य हे सहज मिळत नाही, तर ते कमवावं लागतं, हे मात्र सर्वच सोयीनुसार विसरून जातात. तर याबाबत विनाकारण चिंता करत बसण्यात काहीच अर्थ नाही, कारण त्यामुळे काहीच फायदा होणार नाही. धावपळीच्या नादात तुम्ही योग्य आहार घेत नाही. दैनंदिन जीवनशैलीमध्ये अगदी थोडेसे बदल करून तुम्ही या निरोगी जीवनाच्या दिशेने पुन्हा वाटचाल करू शकता. आरोग्यविषयक घोषवाक्य तुम्हाला प्रेरणादायक ठरत असतात, मात्र त्यासाठी तुम्हाला स्वतःसाठी थोडा वेळ काढण्याची, नियमित व्यायाम करण्याची आणि आहारामध्ये योग्य बदल करण्याची गरज आहे. रात्रीच्या जागरणामुळे तुमची पुरेशी झोप होत नाही. या सर्वच गोष्टी तुमच्या आरोग्य समस्यांसाठी कारणीभूत आहेत. त्यामुळे जर तुम्हाला निरोगी आणि सदृढ शरीर प्रकृती हवी असेल तर त्यासाठी स्वतःला थोडासा वेळ द्यायला हवा. हाच उद्देश ठेवून सोमवार दिनांक 11 डिसेंबर रोजी शहरातील कानडीमळा परिसरातील जुना गुळवंच रोड येथे तेथील रहिवासी नंदा काळे, दापूर येथील कैवल्य वेलनेस सेंटरचे गणेश नागरे व आशा नागरे, तसेच फिटनेस सल्लागार पूजा सदाफळ व सतीश सदाफळ आणि आरोग्य सल्लागार मेजर मोहन आहेर यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत व्यायाम व आहाराबाबत मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यात ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीने आपल्या शरीराची वाढत्या वजनाची कशा पद्धतीने काळजी घ्यावी याबाबत मोलाचे मार्गदर्शन करण्यात आले. तसेच यावेळी 100हून अधिक नागरिकांच्या बॉडी लिसिस रिपोर्ट काढून त्यांना योग्य आहाराबाबत मार्गदर्शन करण्यात आले. फिट राहण्यासाठी तुमच्या वर्कआउटबाबत सल्ला देण्यात आला. पण तुम्ही जर रोज व्यायाम करत नसाल तर सुरुवात 10 मिनिटं वॉक घेऊन करावे आणि हळूहळू हे प्रमाण वाढवत जावे. नियमित चालण्याचा व्यायाम केल्यामुळे तुमचे हृदय निरोगी राहण्यास मदत होईल. शिवाय लिफ्टचा वापर न करता जिन्याचा वापर करावा, ज्यामुळे तुम्हाला एखाद्या दिवशी व्यायामासाठी वेळ काढता नाही आला तरी तुमचा सहज व्यायाम होऊ शकतो. या शिबिरात अनेकांना दिवसभराचा डाएट प्लॅन देण्यात आला. या शिबिरात नंदा धनंजय काळे, सतीश सदाफळ, पूजा सदाफळ, मोहन अहिरे, आशा नागरे, गणेश नागरे, वत्सलाबाई काळे, शुभम कुमावत, सोमा मुत्रक आदींनी तपासणी करत सल्ला व मार्गदर्शन केले. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलपसह सचिन सोनवणे.
नमस्कार सिन्नरकरांनो, येस, माझं नाव पूजा सतीश सदाफळ आणि आम्ही स्वरा वेलनेसतर्फे आज सिन्नरमध्ये जे काही हेल्थ चेकअप कॅम्प म्हणजेच आरोग्य शिबिर जे काही आयोजित केलेलं होतं, खूप छान रिस्पॉन्स मिळालेला आहे, खूप छान प्रतिसाद लोकांचा मिळालेला आहे. परंतु हे शिबिर घेण्यामागचं कारण खूप महत्त्वाचं आहे, कारण की आज आरोग्याबद्दल भरपूर काही लोकांना माहिती आहे की फक्त व्यायाम करणं, मग ते सकाळी चालणं असो किंवा सकाळी जिमला जाणं असो, परंतु या व्यायामासोबत जर चांगल्या आहाराची जर साथ असेल तर उत्तमरित्या आपण एक निरोगी आयुष्य जगू शकतो. याचाच प्रचार किंवा याचा प्रत्येक घरोघरी पोहोचण्याचं मिशन आम्ही हाती घेतलेलं आहे, जे की आपल्या मोदीजींचं वाक्य आहे मिशन फिट इंडिया. आणि त्या मिशन फिट इंडिया मार्फतच आम्ही 2023-24 एक उद्दिष्ट समोर ठेवलंय की घरोघरी घरोघरी एक आरोग्य पोहोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत. जसं की हमारा एक ही सपना है, हर घर रहे निरोगी अपना. प्रत्येक कुटुंब निरोगी राहिला पाहिजे आणि त्यासाठी प्रत्येकाने रोज नित्यनेमाने एक तास व्यायाम आणि चांगला आहार घेणं खूप गरजेचं आहे. कारण आजच्या धावपळत्या जर आयुष्याचं किंवा धगधगीच्या जर जीवनामध्ये जर बघितलं तर प्रत्येकाला काही ना काही चुकीच्या जीवनशैलीमुळे आणि चुकीच्या आहारामुळे भरपूर काही व्याधी होत आहेत. सुरुवातीला जर विचार जर केला तर आपण पहिल्यांदा प्रत्येक घरोघरी छोटे मोठे आजार बघत होतो, परंतु आज जर प्रत्येक घरात जर बघितलं तर घरातील कोणत्या ना कोणत्या व्यक्तीला मोठ्या आजारांना बळी पडावं लागतंय, ते आणि फक्त आणि फक्त चुकीच्या जीवनशैलीमुळे आणि चुकीच्या आहारामुळे. तुम्ही बघितलं सगळ्यांनी, तुम्हाला मोफत आहार आणि मोफत व्यायामाचं जे मार्गदर्शन मिळणार आहे ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही माध्यमातनं. तर तुम्ही ऑनलाईन जर तुम्हाला जर हे बघायचं असेल की यस व्यायाम कसा करायचा आणि आहाराबद्दल जर माहिती जाणून घ्यायची असेल तर आमचा झूम ID मी इथे सांगत आहे, तर झूम ID सगळ्यांनी नोट डाऊन करून घ्यायचा आहे. 7038828440 हा आमचा आहे झूम ID आणि पासवर्ड असेल 8181. यस, तर नक्की एकदा अवश्य भेट द्या स्वरा वेलनेसला, नक्की जॉईन होऊन बघा आणि एक निरोगी आयुष्याला सुरुवात करा. Thank you.
Yes, माझं नाव सतीश सुभाष सदाफळ. गेल्या 3 वर्षापासून मिशन फिट इंडिया या माध्यमातून हजारो लोकांचं आयुष्य चेंज करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि नक्कीच मी माझ्या स्वतःवर आधी जी सुरुवात केली की माझं स्वतःचं मी 36 किलो वजन कमी करून आज 3 वर्षापासून मेंटेन आहे. आणि आमच्या मॅडम म्हणजे माझी मिसेस पूजा मॅडमनी सुद्धा 28 kg वजन कमी करून आज मिशन इंडियामध्ये फिट इंडियामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि नक्कीच प्रत्येकापर्यंत घराघरापर्यंत पोहोचण्याचा जो संकल्प आम्ही दोघांनी केलेला आहे. आणि नक्कीच आज या सिन्नरमध्ये आपण सर्वांनी या शिबिराचा चांगल्या प्रकारे फायदा घेतला. आणि नक्कीच हे शिबिर राबवण्याचं एकच कारण की प्रत्येक घरामध्ये आपल्याला एक निरोगी आयुष्य कसं जगायचं आहे आणि कसं आनंदी जीवन आपल्याला जगायचं आहे हा संकल्प घेतलेला आहे. आणि हे मिशन राबवण्याचा हा जो उपक्रम सिन्नरमध्ये राबवण्याचा नंदा काळे मॅडम यांनी आम्हाला इथे बोलवलं आणि खूप छान पद्धतीने उपक्रम इथे त्यांनी राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याचबरोबर गणेश नागरे सर आणि आशा नागरे मॅडम यांनीही याच्यामध्ये खूप मोठा सहभाग घेतलेला आहे. आणि इथून पुढे प्रत्येक वेळेस सिन्नरमध्ये हजारो लोकांचं आयुष्य चेंज करणार आहोत. आणि नक्कीच हा विडा जो आशा नागरे मॅडम, गणेश नागरे सर आणि नंदा काळे मॅडम यांनी घेतलेला आहे, नक्कीच त्यांच्या हाताहून इथून हजारो लोकांचं आयुष्य चेंज होणार आहे.
नमस्कार, माझं नाव नंदा धनंजय काळे. मी सोरा वेलनेसमध्ये याच्यासाठी जॉईन झाले की मला मांडणीचा आणि पाठीचा आणि मणक्याचा खूप त्रास होता. प्लस पायऱ्या चढताना चालताना दम खूप लागायचा. त्याच्यासाठी मी सोरा वेलनेसमध्ये जॉईन झाले. मला त्याच्यामध्ये एकदम आनंद आणि हॅप्पी जीवन जगते. आणि प्लस माझी आई, तिचं वय 65 आहे आणि तिला पण मी जॉईन केलं. पहिली गोष्ट तिला पण आहार दिला आणि ह्या आहारातून आणि ह्या व्यायामातून माझ्या आईला पण 5 kg weight loss केलं आणि आईला पण खूप हॅप्पी आणि आनंदी आहे. आणि माझं पण 10 किलो वेट लॉस झालेलं आहे. आम्ही दोघी पण खूप आनंदी आणि प्लस मी दुसऱ्यांपत पोचण्यासाठी खूप मेहनत आणि खूप हे करणार आहे. त्याच्यासाठी मला तुमची सर्वांची साथ हवे.
नमस्कार सिन्नरकरांनो, आज आम्ही सिन्नर येथे कानडीमळा हनुमान मंदिर येथे मिशन फिट इंडियाच्या अंतर्गत फ्री बॉडी चेकअप घेतलेला आहे. तर त्यामध्ये आम्ही कमीत कमी 100+ लोकांना आज आरोग्याविषयी माहिती दिली आणि त्यांचा बॉडी चेकअप केला. सिन्नरकरांना एवढंच आव्हान आहे की प्रत्येक घरामध्ये आज आजार आहेत, तर प्रत्येकाने स्वतःच्या हेल्थची काळजी घेतली पाहिजे आणि हेल्थची काळजी घेण्यासाठी आमच्याबरोबर जॉईन करा, सॉरी वेलनेस फॅमिली जॉईन करायला पाहिजे. रोज स्वतःसाठी 1 तास काढायला पाहिजे आणि योग्य तो आहार घेतला पाहिजे.
Yes, good morning. माझं नाव आशा गणेश नागरे. मी एक आरोग्य सल्लागार आहे आणि आम्ही आज सिन्नर येथे फ्री बॉडी चेकअप कॅम्प ठेवला होता. तर याच्यामध्ये 100+ लोकांनी इथे येऊन आपले बॉडी ॲनालिसिस रिपोर्ट आम्ही स्वतः त्यांना काढून दिलेले आहे. आणि सिन्नरमध्ये हनुमान मंदिर कानडीमाळा येथे हा चेकअप कॅम्प ठेवण्यात आला. तर हा चेकअप कॅम्प ठेवण्यामागे आमचा हाच उद्देश आहे की आम्ही एक जे आयुष्यमान भारत आहे याच्यामध्ये काम करतो.
आयुष्यमान भारत नाही, हां, मिशन फिट इंडिया.
याच्यामध्ये आम्ही मिशन फिट इंडिया याच्यामध्ये काम करतो आणि याच्यामागे हाच उद्देश आहे की जे घराघरांमध्ये जे वाढलेलं चुकीच्या खानपानामुळे वाढलेले जे काही आजार आहे, वाढले ओबेसिटी याच्यामुळे जे काही प्रॉब्लेम होतात, ते वाढलेले वजन किंवा लेडीचे जे काही प्रॉब्लेम आहे PCOD, skin problem, याच्यावरती आम्ही काम करतो. तर याच्यासाठी जर कुणाला संपर्क साधायचा असेल तर नंदा काळे मॅडम यांच्याशी संपर्क साधावा सिन्नरमध्ये.
नमस्कार, माझं नाव मोहन आहेर.
मी आर्मीमध्ये 17 वर्ष नोकरी केली. त्यानंतर मी आज रिटायरमेंट लाईफमध्ये आपलं शरीर स्वस्थ ठेवण्यासाठी माझे मित्र पूजा मॅडम आणि सतीश सदाफळ सर यांच्यामार्फत जेव्हापासून मी यांच्यामध्ये जॉईनिंग केले तर जसं मी आर्मीमध्ये जसं फिटनेस ठेवलेला होता तसंच त्याच प्रकारे मी माझा फिटनेस ठेवण्यासाठी ज्यावेळेस मला यांच्याकडनं मार्गदर्शन मिळालं तर खूप योग्य वाटलं. मग त्या अंतर्गत मला असं वाटलं आपण जसं मिशन आहे आपलं, मिशन इंडिया निरोगी कुटुंब. आता प्रत्येक घरामध्ये निरोगी राहण्यासाठी आपल्याला प्रत्येक घरामध्ये अडीअडचणी म्हणजे कसं आजारपण, कोणाचा पोटाचा आजार आहे, कोणाचा गुडघ्यांचा आजार आहे, कोणाचा डोकेदुखी आजार आहे. तर आपणही हा आजार फक्त खाण्यापिण्यातूनच बरा नाही करू शकत. आपण त्यासाठी निरोगी राहण्यासाठी व्यवस्थित सल्लागारांचं आपण मार्गदर्शन घेतलं पाहिजे. आपण डॉक्टरांचं मार्गदर्शन घेतो, तसं त्या प्रकारे व्यायाम याच्यावरती काम करणारे भरपूर आपल्या देशामध्ये सल्लागार असतात. पण त्यांचं जर व्यवस्थित मार्गदर्शन मिळालं तर आपल्या देशामध्ये नक्कीच आपण आहारामध्ये बदल करून प्रत्येक माणसाचं अडीअडचणी समजून त्यांना व्यवस्थित डाईट प्लॅन देऊन आपण निरोगी होऊ शकतो. आणि निरोगी होण्यासाठी असं नाही की आपण प्रत्येक ठिकाणी जाऊन ऑपरेशनच केलं पाहिजे. म्हणजे असे आजार आहे का त्या ठिकाणी आपण व्यायामाने सुद्धा आणि व्यवस्थित आहाराने सुद्धा बदलू शकतो. आपल्या भारत देशामध्ये जर आपण बघितलं गेलं तर आज आहारामध्ये खूप बदल झालेला आहे. मग तो आहारामध्ये बदल झाला म्हणून आपणही जर सर्वांनी एकत्र येऊन जर व्यवस्थित डाईट प्लॅन घेतला तर त्याच्यामध्ये आपण चांगल्या प्रकारे बदल घडवू शकतो. तरी पण याच्यातून आपल्याला बरं पण व्हायचं आहे. तर बरं होण्यासाठी तुम्हाला वेळ द्यावा लागेल. इथं गणेश सर आहे आणि आशा मॅडम आहे, तुम्ही त्यांचा सल्ला घ्या, त्यांना कॉन्टॅक्ट करा, त्यांच्या संग तुम्ही व्यायाम करून बघा, व्यायाम करून तो कसा डाईट प्लॅन घ्यायचा तो बघा आणि डाईट घेऊन आपलं शरीर निरोगी करा आणि निरोगी राहून स्वस्थ जे मिशन आहे आपलं त्याच्यामध्ये सहभाग नोंदवा. नमस्कार.